महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ठाणे. ठाण्यात ऑटोरिक्षावर झाड कोसळल्याने एकाचा मृत्यू, रिक्षाचालक जखमी. ठाण्यातील रुनवाल नगरमध्ये अवकाळी पावसात एक दुःखद घटना घडली, जिथे एका ऑटोरिक्षावर झाड कोसळून एका व्यक्तीचा, प्रवाशाचा मृत्यू झाला आणि रिक्षाचालक गंभीर जखमी झाला, ज्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. माहिती देताना ठाणे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही घटना बुधवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. जेव्हा झाड रिक्षावर पडले तेव्हा रिक्षात एक प्रवासी होता आणि तो त्याच्या घराकडे जात होता. तौफिक सौदागर असे मृताचे नाव आहे, तर रिक्षाचालक शफीक शब्बीर या घटनेत जखमी झाला आहे. पावसात झाड कोसळल्याने रिक्षाला त्याचा फटका बसला. मंगळवारी रात्री ठाणे जिल्ह्यातील कोळसेवाडी भागात अवकाळी पावसात एका ऑटोरिक्षावर झाड कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. मृतांची ओळख पटली आहे ती रिक्षाचालक उमाशंकर वर्मा वय वर्ष 53, नंदा राऊत वय वर्ष 35 आणि सीताराम शेळके वय वर्ष 45 अशी. पावसात झाड कोसळले तेव्हा तिघेही जण ऑटोरिक्षात प्रवास करत होते. तौफिक सौदागर असे मृताचे नाव आहे, तर रिक्षाचालक शफीक शब्बीर या घटनेत जखमी झाला आहे. पावसात झाड कोसळल्याने रिक्षाला त्याचा फटका बसला. मंगळवारी रात्री ठाणे जिल्ह्यातील कोळसेवाडी भागात अवकाळी पावसात एका ऑटोरिक्षावर झाड कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. मृतांची ओळख पटली आहे ती रिक्षाचालक उमाशंकर वर्मा वय वर्ष 53, नंदा राऊत वय वर्ष 35 आणि सीताराम शेळके वय वर्ष 85 पावसात झाड कोसळून मृत झाल्यांची नावे आहेत. ठाण्यात 24 तासात रिक्षावर झाड पडण्याची ही दुसरी घटना आहे. झाड कोसळल्याने 4 जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.